नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. माजी मंत्री विजय शिवतारे यांच्या मध्यस्थीनंतर सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे यांचे आमरण उपोषण मागे. माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन रामोशी समाजाच्या विविध मागण्या त्यांच्यासमोर मांडून तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानंतर भिवडी येथे सुरू असलेलं भाऊसाहेब शिंदे यांचं उपोषण मागे घेण्यात आले. रामोशी बेडर समाजाच्या विविध मागण्यांसाठी भाऊसाहेब शिंदे हे मागील तीन दिवसापासून आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांच्या गावी उपोषणाला बसले होते. यानंतर पुरंदरचे माजी आमदार माजी मंत्री विजय शिवतारे यांनी भाऊसाहेब शिंदे यांची उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली आणि भाऊसाहेब शिंदे त्याचबरोबर रामोशी समाजाचे शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक करून रामोशी समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या सरकारपुढे मांडण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर त्याच्यावर लवकरच उपाययोजना काढण्याचं देखील त्यांनी आश्वासन दिलं आणि यानंतर मागील तीन दिवसापासून सुरू असलेलं भाऊसाहेब शिंदे यांचं उपोषण आज मागं घेण्यात आले. यावेळी पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, त्याचबरोबर बेरर बेडर समाजातील अनेक समाजबांधव उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्ण फुलवरे, पुरंदर.
वर नाही घेतलं.
महादेव जानकर साहेब, परत असे बरेच लोक घेतलेत ना आपण.
ते राजकीय सोय आहे ना.
मग आता आमचाही रामोशी समाज मदत करतोय ना, ते आमची बी आपल्या शिंदे साहेबांना वगैरे आम्ही करतोच ना.
कोणाला करतो? अच्छा, शिंदे साहेबांना भेटलो होतो.
नाही भेटलो, मी वैयक्तिक भेटलोय, पण समाज म्हणून नाही गेलो. तर आम्ही सगळे समाज एकत्र झालोय, आता आम्ही मदत करतो तुम्हाला.
हे तरी
आणि त्यांची जयंती आपण राज्य शासन जे करतो इथं, तर संसदेमध्ये व्हायला पाहिजे, ते आद्यक्रांतीवीर आहेत.
हो.
एवढ्या मागण्या, चार मागण्या एकदम रास्त
भाऊसाहेब शिंदे साहेब यांच्यावर अनेक वेळा गंभीर हल्ले झाले नाही? गंभीर हल्ले झाले कुठे झाले?
नगरमध्ये मी राज्यपालांविरुद्ध उपोषण केलं होतं, ॲक्टर दीपाली सईदच्या विरुद्ध केलं होतं, ते भ्रष्टाचाराच्या वेळेस गावातले बरेच असे
हो. नेहमी उपोषण करतो.
किडनॅप होण्याची शक्यता आहे.
एनिवे चला, मी काय करतो, नेक्स्ट वीक किंवा एक आठ दहा दिवस, आता इलेक्शनचं वार आहे ना सर, जसं वेळ मिळेल संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला बोलवतो. पण तुझ्या तेरा संघटना, एकट्याचं हे नको.
हा, तेरा संघटनेचं पत्र येते आमच्या अध्यक्षांचं, साडे अकरा बाराला इथे येते, लेटर तयार केलेलं आहे.
कंडिशन आहे, एकनाथ शिंदेच्या नावाने तेरा संघटनेचं एकत्र पत्र करा.
हं.
त्याच्यात पहिलं नाव तुझं येईल, बाकीचे तेरा संघटना आणि ह्या ज्या मागण्या आहेत, हा सगळ्यांची सही number, Mobile number, म्हणजे काय त्याला वेटेज येईल.
त्यांचं नाव प्लस सही समोर, हां, mobile number. हं. ओके, हां, तेवढंच.
मिटिंगला आलं एक कोणतरी उपोषणाला बसला म्हणून मुख्यमंत्री घेऊन गेलो, बरोबर.
नाही नाही, संघटना येईल ना आपली, सगळे संघटना, तेराही संघटना येतील.
सगळ्या संघटना मिळून हा तेराशे तेरा संघटनाला येऊ दे. हम्म?
हो, वेळ कधीपर्यंत द्याल म्हणजे असं?
आणि आठ दहा दिवसात, एक एक आठवडा तरी कमी.
साहेबांशी बोलता का तुम्ही? म्हणजे बरं वाटेल म्हणजे आम्हाला बी जरा.
नाही, आता बोलायची मी काल रात्री त्यांच्याशी बोललो, तेवढे जाऊन बघून घे बापू.
म्हणजे अपेक्षा.
आणि पण ते आज थोडी तब्येत नरम गरम आहे.
बरोबर, दौरे बी आहेत.
आजचा शेड्यूल नाही, दौरा नाहीच आहे. हम्म. ताप वगैरे आहे. आजचा दौरा सगळा कॅन्सल आहे, सगळं कॅन्सल. तर मी रात्री बोललो, साडे दहा अकरा वाजता बोललो त्यांच्याशी. मी काय आता मी दररोजच असतो त्यांचं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तो काय.
तुमचे त्यांचे खूप चांगले संबंध म्हणून विश्वासात आहे.
हो हो त्यामुळे मी तुमच्या यांनी तेरा लोक जे आहेत ना, त्या तेरा लोकांचं एक पत्र घ्या, ते मला दे.
आज
वाटल्यास घरी जाता जाता जरी दिलं तरी चालेल.
चालेल, आज देतो तुम्हाला.
आठ दिवसाच्या आत तुम्हाला मी तेरा पैकी जे महत्वाचे कोण कोण लोक आहेत ना, तो माणूस सेन्सिटिव्ह आहे, प्रचंड संवेदनशील आहे शिंदे साहेब.
हं. साहेबांच्या बाबतीत हो,
बारकाईने लक्ष देऊन जे जे काय करता येईल ना ते इमिडिएट. कदाचित त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्यात एखादी गोष्ट एवढ्या हंड किंवा तुम्ही जे लिहिलेलं नाही
ते देऊ शका.
ते एखादी गोष्ट तुम्हाला तुमच्या मुला मुला मुलींना म्हणा काय करणार काही ना काहीतरी असं करू शकतो. तेरा लोकांचं पत्र हे करा, आठ दिवसात देतो तुला.
नक्की.
संध्याकाळ हां संध्याकाळचा वेळ काढून यायचा, चार पाचला भेट कदाचित पहाटे चारला होईल.
कधीही द्या, आम्हाला काय अडचण नाही. टायमिंगचं काय अडचण नाही आम्हाला.
हं, हं. बोलून घेतो मी. हं?